नमस्कार मित्रांनो, मनापासून विथ संजनाच्या तेवीसव्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत गेल्यावर रडणं थांबवून येणाऱ्यासाठी तयार होण्याबद्दल. किती वेळा आपण भूतकाळातच अडकतो, ज्या नात्यांनी आपल्याला दुखावलं त्या आठवणींना चिटकून बसतो आणि मग आपण विसरतो की भविष्यात अजून काही सुंदर गोष्टी येणार आहेत. होय, प्रत्येक संपलेलं नातं म्हणजे अंत नाही, कधी कधी ते नवीन सुरुवातीची तयारी असते. काय करायचं अशा वेळी? भूतकाळातून शिकायचं, पण त्यात अडकायचं नाही. स्वतःला सांभाळायचं, पण मन बंद करून ठेवायचं नाही. पुन्हा विश्वास ठेवायचा आयुष्यावर, नव्या शक्यतांवर आणि स्वतःवर. जे गेलं त्याचं दुःख आहेच, पण जे येणार आहे त्यात किती आनंद लपलेला असेल हे कुणाला माहिती? म्हणून आजपासून स्वतःला एक वचन द्या, मी भूतकाळात रडणं थांबवीन आणि नव्या स्वप्नांसाठी स्वतःला उघडं ठेवीन. कारण आयुष्य अजून संपलेलं नाही, ते अजून सुरू व्हायचं आहे. जर तुम्हाला हा भाग मनाला भिडला असेल तर तो शेअर करा. कदाचित तुमच्यासारखा एखादा दुसराही नव्या सुरुवातीची वाट पाहत असेल. मनापासून विथ संजना, इथे तुम्हाला समजून घेतल्या जातं. पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःला नव्या शक्यतांसाठी उघडं ठेवा. Thank you.